हाय, आज आपण ढोकळा बनवणार आहोत. त्यासाठी रेसिपी बघायची आहे आपल्याला. मग ती त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता बघूया. बेसन एक वाटी, साखर सहा चमचे, मीठ अर्धा चमचा, खाण्याचा सोडा अर्धा चमचा, सायट्रिक ॲसिड पाव चमचा, मोहरी, हिंग, हळद, तेल कोमट केलेलं, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर. तर आता आपण कढई घेतले आणि पीठ चाळून घ्यायचे आपल्याला. तीन चमचे साखर टाकायची, एक, दोन, तीन. सायट्रिक ॲसिड आहे, हळद, आणि मीठ पाव चमचा टाकायचा. आणि पाणी कसं घ्यायचं, तर पाणी पीठ जेवढे गेले घेतले आपण, किती ग्रॅम घेतले आपण, तर तुम्ही दहा ग्रॅम म्हणा, वीस ग्रॅम म्हणा, एक वाटी अर्धी वाटी पाणी लागतं त्याला. हे पूर्ण मिश्रण करायचं. त्यातले सायट्रिक ॲसिड साखर पूर्ण विरघळली पाहिजे. एकदम घट्ट नाही बनवायचं, एकदम पातळ पण नाही बनवायचं. आणि साखर यातली पूर्ण विरघळल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण तेल ओतणार आहोत. ते पण चांगलं मिक्स करायचं. सायट्रिक ॲसिडचं एकही कण ठेवायचं नाही, नाहीतर मग ते केशरी कलरचे डाग दिसतात ढोकळ्यावर. आता ह्याच्यामध्ये आपण काय टाकायचं आहे, खाण्याचा सोडा. असा हातावर घ्यायचा उलटा आणि अशा प्रकारे फेसायचं. आता ह्याला झाकून ठेवायचं. जर उन्हाळा असेल तर अर्धा तास ठेवायचं फर्मेंट व्हायला, आणि पावसाळा किंवा थंडी असेल तर दोन तास तरी ठेवायचं. तर दोन तास झालेले आहेत. आता आपण बघायचं पीठ कसं फुललं आहे ते. छानसे बुडबुडे आलेले आहेत. हा डबा घेतला आहे मी, ह्याला आता मी तेल लावणार आहे, एक चमचा. त्याच्यामध्ये हे पीठ ओतणार आहे.
पिठाची लेवल बघा केवढी आहे. हे भांडं ठेवलं आहे, आता त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी, पाण्याला उकळी आली का ढोकळ्याचं पीठ ह्याच्यामध्ये उकडायला ठेवायचं. आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणी कशी द्यायची? पहिल्यांदा दोन चमचे तेल ओतायचं, तेल तापलं आहे त्यामध्ये आपण मोहरी टाकूया, मिरची, कढीपत्ता, हिंग, अर्धा ग्लास पाणी, थोडंसं पाव चमचा म्हणाला तर चालेल मीठ, आणि तीन चमचे साखर. पाणी उकळलं आहे, आता त्यामध्ये स्टँड ठेवते मी. स्टँड ठेवलं आहे, आता ढोकळ्याचं पीठ ठेवते. त्याच्यावर झाकण ठेवायचं जेणेकरून वाफ अजिबात बाहेर गेली नाही पाहिजे. तर आता छानशी उकळी आले, आता आपण त्याचा गॅस बंद करून टाकू.
थंड झाल्यावर ते ढोकळ्यावर ओतायचं. ढोकळा पंधरा मिनटं वाफवायचं. पंधरा मिनटानंतर त्याला बाहेर काढायचं आहे. ढोकळा तयार झालेला आहे आपला. आता आपण याला बाहेर काढूया. आता जे आपण काप करायचे आहेत. ह्याच्यावर कोथिंबीरचं डेकोरेशन करायचं आहे. आणि आपण हे मिश्रण ह्याच्यावर ओतायचं आहे थोडं थोडं करून. अशा प्रकारे आपला हा ढोकळा छानसा तयार झाला आहे.